चल जानू, आता आम्ही आता उठलोय, आता आम्ही ब्रश करणार. पण ब्रश करायला ना हे याच्यात थोडंसं कसं कोलगेट आहे, गावाकडची सवय, थोडं जरी असलं तरी असं दाबून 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 असं घ्यायचं, वेस्ट नाही करायचं. कारण आता सिटीत आलो आपण, सिटीत जरा थोडं हे ते राहते ना. मग आपल्या गावाकडं कसं आहे, हे कोलगेट जरी नसलं तरी आपण कोळसा घेतला, कोळसा असा वाटला, थोडंसं मीठ टाकलं, घासलं. इथं तसं नाही ना, इथं याच्याशिवाय दुसरा इलाजच नाही आहे. त्याच्यामुळे आता एवढं आहे, एवढं 2 दिवस तर चालणारच आहे ना. मग एवढं 2 दिवस चालू ना. आणि माझी मुलगी तर माहितीच आहे, मधामधात करायला एक नंबर. नुसतं काही पण करत असलं की मम्मा मला दे, मम्मा मला दे. आता ती पण ब्रश करणार, मी पण ब्रश करणार. आमच्या दोघीची गुड मॉर्निंग एक सोबतच होते. ब्रश काढला का? चला आता आली, ब्रश करून आली. ब्रश केल्याच्या नंतर सगळेजण जानू चहा घेतात, पण माझं हे थोडं पोट वाढलेलं आहे ना, तर मी आता 3 दिवसच झाले, 3 दिवसापासून मी घरी ड्रिंक बनवले, कारण एवढं महागाचं आपल्याला नाही परवडत ना जानू. मग मी काय केलंय, मी विचार केला, माझी आजी सांगत होती की थोडंसं ओवा सोप गिप खाल्ल्यानं ना कमी होते, तर मग म्हणलं बघू ट्राय करून आपण पण घरी. आता एवढं महागाचं आणायला आपल्याकडे एवढे पैसे नाहीत ना, त्याच्यामुळे मी काय करते, सकाळी चहा ना घेता, मग आता आधी खूप चहा घ्यायची बरं का मी, पण आता थोडं कमी केलं. तर आता मी एक ग्लास घ्यायचा, असा एक ग्लास घेतले की त्याच्यात थोडंसं म्हणजे हे मी पावडर बनवून ठेवली, याच्यात हे जिरं, ओवा, सोप, आणि तिथून नाही तर मेथीदाणा, लोंग, सगळं म्हणजे सगळंच आहे त्याच्यात, लोंग बिंग हे असं थोडंसं थोडं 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 थोडं. माझ्याकडे जास्त पैसे नव्हते, त्याच्यामुळे मी काय केलं, 10-10वालेच पाकिटं असतात ना बाजारात भेटतात ना, ते घेऊन आली. मग त्याच्यात आता हे मला तरी 15-20 दिवस नक्कीच जाईल, त्याच्यामुळं मी आता हे काय करते, एवढंच घेते, जास्त पण नाही घ्यायचं, असा अर्धा एक चम्मच घ्यायचा, त्याच्यात मस्त चांगला असा ढवळून घ्यायचं. हे असं हे घेतलं मस्त, त्याला काय करायचं आता, मग याला थोडंसं उकडत घालायचं, जसं आपण चहा घेतो तसं, कारण चहाची सवय तर जाणार नाहीच, पण तरी मग मी काय करते, हे घेतल्याच्या नंतर मला चहा घ्यायची सवय आहे, चहा जर नाही घेतला मी तर माझं ते डोकं पार दिवसभर दुखतच राहते. मग असं असं वाटतं मी काहीच गमवलं आणि काहीच नाही, काहीच भेटलं नाही. कारण चहा आपल्या गावाकडचं फेमस आहे. चहाशिवाय तर आपलं जगणंच नाही आहे बाबा. त्याच्यामुळे आपण चहा पाहिजे. पण थोडंसं आता हे कसं पोटासाठी करायचं म्हणून करते मी. थोडं थोडं पोट आता 2 दिवसापर्यंत बरं वाटलं. आता थोडं 2 दिवस झाले तर आता परत बघू किती दिवस. माझा रिझल्ट तुम्हाला नक्की सांगणार मी की मी खरंच माझं पोट कमी झालं का नाही. आता एवढं वाढलेलं आहे, जर कमी झालं तर मी तुम्हाला पण सांगेल कसं बनवायचं आहे ड्रिंक आणि तुम्ही पण कसं घ्यायचं ते. त्याच्यात थोडीशी चिमूटभर हळद पण टाकायची, म्हणजे पोटासाठी चांगली असते हळद. अँटीबॅक्टेरिया नाही का, ते सगळं निघून जाते. आणि नाही तर मग आता याच्यात एक लिंबू पिळायचं. मग हे बघा, माझी मुलगी नुसतं मधा मधात मधा मधातच करत राहते. हिला काही काम नाही आहे. जरा आंघोळीला गेलं तरी आंघोळीला येणार, की जे पाहिजे ते पाहिजेच ते. सकाळी उठली की मम्मा हे दे, मम्मा ते दे, नुसतं तेवढंच असतं तिचं. आता तिला द्यावं लागतं एक बिस्किट. बिस्किट घेणार आणि खाणार आहे. तिला भूक लागली की बरोबर, आधी नव्हती एवढं, कळत नव्हतं एवढं. आता थोडं मोठी व्हायला लागली तेव्हा म्हणजे काय भूक भीक लागली सकाळी सकाळी की लगेच येते, मम्मा बिस्किट दे, मम्मा काय पण दे. तिला काय पण तिच्या हातात द्यावं लागतं, मग ती जाते, त्याच्याशिवाय जात नाही. आता चला आपण लिंबू बघू आहे का फ्रीजमध्ये. नसलं तर मग आपल्याला काही इलाज नाही, पण असलं तर घेऊ. आहे थोडं सुकलेलं आहे पण आपलं चालून जाईल एवढं. आमची मम्मी अशीच करते, जर त्याच्यात नसला काही रस, असं असं हे करायचं असं, मग त्याच्यात रस थोडंसं हे होते. आणि कालच मी नवीन चाकू आणला, मस्त धार यायला. नाही तर आधीचा चाकू होता त्याला काहीच धार बीर काही नव्हती. आता हा डीमार्टमधून आणला. डीमार्टच्या वस्तू काही काही चांगल्या आहेत म्हणा, काही काही थोड्याशा महाग देतात पण थोड्या चांगल्या आहेत. आपल्या बाजारात कसं कितीले पण वस्तू घेऊन या, इथं तसं नाही. इथं डीमार्ट जा, डीमार्टमधून घेऊन या. आता याच्यात एक लिंबू टाकले, एक जास्त होते त्याच्यामुळे आता, कारण जास्त पण नाही, पण जसं आता माझ्याकडं नाही आहे ना, आता उद्या मग मी काय करू, उद्या एक आता एवढं, आता रविवारशिवाय बाजार नाही, आता बाजार पण संपला, त्याच्यामुळे मग आता एवढं ठेवतो, उद्या लागतेच मला. आता फ्रीजमध्ये गुलाबजाम पण दिसले, मग आता विचार करते मी की ते गुलाबजाम कधी खावा.
खायचं काय नाही, आता पोट तर वाढणारच आहे, वाढायचं काय, आपण त्याच्यासाठी इलाज पण करतो. मग आता पोट जर आपण खाल्लं नाही काय नाही तर मग ते जीव मारून मारून राहिल्यापेक्षा खाऊनच घ्यावं वाटतं एकदाच. जाय तिकडं, कुठं टेन्शन घेत बसता. माणसाचा काय भरोसा आहे जानू, आज आहे उद्या नाही. बघा माझा ड्रिंक कसं छान झाले. आता याला मस्त आहे का नाही जानू, हे गाळून घ्यायचंय. गाळून घेतलं थोडंसं गार होऊ द्यायचं, नाही तर गरम गरमच पिशील बरं का तू. तुला काही डोकं नाही जाणे, तसं नको करू. हे थोडं थंड होऊ द्यायचं, नंतर प्यायचं. आणि एका कडच्या आपण ठेवतो मी जानू, तुला पण चहा लागेल ना. आणि आता पाणी पाय, पाणी पण तापलंय. बाहेर एवढा पाऊस येते, पण मग विचार करते आंघोळ करू का नको करू, पण आज करावंच लागेल आंघोळ, कारण आज गुरुवार आहे ना, आज गजानन महाराजचा दिवस आहे. आणि गजानन महाराजच्या दिवशी मग मला सगळे भांडे काढावं लागतात देवाचे, घासायचे, हे करा ते करा, अगरबत्ती दिवा. मधामधात करू नको. ही माझी चिमणी नुसतं मधामधातच करत राहते, ऐकणार तर नाहीच. काय घातले काय घातले नुसतं बघायचं तिला. एवढं एकदम छान आहे. तुझं कसं आहे बघू दे, तू तर घातलंच नाही ग. मी जरी गावाकडची भाषा बोलत असली तरी ती बोलत नाही बरं का जानू, ती इकडची बोलते. आमच्याकडे पाऊस बघू का? चल इकडे आमच्याकडचा पाऊस दाखव तुला किती पाऊस आहे. चल एवढं भारी वातावरण दिसते ना तू पण. एवढे झाडं आता मस्त हिरवा, आता पावसाळा लागला ना, आता पाऊस पडला तेव्हापासून इतकं छान वाटते ना, एकदम असं हिरवं हिरवं झाले. आपल्या गावाकडं कसं असते तसंच. आता मला हे बघून ना असं नुसतं गावाकडची आठवण यायली का कधी मी गावात जातो, कधी काय करतो. इकडं पण असे झाडं लागले एकदम छान. पण तिथं माहिती आहे का, मी तिथं आंब्याचं झाड लावलं, आमच्या गावाकडचं आंबे आणले होते, खाल्ले. आणि मग ते फेकून काय द्यावं म्हणलं, कधी का होईना कोणाला पण तरी भेटेलच ना खायला, तर लावून टाकले. मला जरी नाही भेटले तर पुढच्या पिढीला तर भेटणार, या विचारानं मी लावून टाकले. 3 होते, 3 लावून टाकले. इथं घरचे आंबे होते आमच्या, त्याच्यामुळे मी इथं लावले. एवढे गोड होते ना जानू, ते बघ किती भारी वाटते. आणि हे बाजूला दिसते का जानू ते हिरवं हिरवं, तिथं आता ना हॉटेल होणार आहे. हॉटेल पण आणि अजून काहीतरी म्हणतात हॉटेल आणि मॉल होणार आहे. मग तिथं हॉटेल मॉल झालं की मग काय टेन्शनच नाही, एवढं मज्जा. मग रोज जाणार. मला लय आवडते हॉटेलमध्ये, हॉटेलमध्ये आवडते, पण पैसा पण पाहिजे ना जानू, तेवढा तेवढा पैसा नाही आहे, पण पाहू, किस्मत का खेळ आहे. चल आपलं ड्रिंक झाले जानू, आता चल. ड्रिंक झाल्याच्या नंतर जानू मी व्यायाम पण करत असते माहिती का.
हे ड्रिंक तोपर्यंत 2 मिनटं थंड होऊ दे, मग तोपर्यंत मी व्यायाम करतो. पण व्यायाम पण मी कसा करतो माहिती आहे का जानू? जर मी थकली की मग राहू देतो, आपल्या मनावर आहे, कारण शरीर आपलंच आहे. मग कशाला उगीच हे करायचं, तिकडं क्लासले पैसे घालायचे, ती मॅडम म्हणून तोपर्यंत नुसतं व्यायामच करत राहायचं. थकलं तरी ती मॅडम बसू देत नव्हती. म्हणलं चल मी पण तयार कर. असं आमच्या मॅडमने असं केलं, अशी करायला लागतो मला व्यायाम, पण मला लय कंटाळा येते जानू, तर मी करणारच असं. अशी सांगतो मला व्यायाम करायला मॅडम, पण मला लय हे पोटाची चरबी कमी होते मग, पण त्याला रोज करावं लागते ना. आणि हे मधा मधात येते. मग आता हे लेकरू जर मधात आलं तर व्यायाम कुठून? हिलेच घेऊन घेऊन दिवसभर व्यायाम होते. नुसतं इकडे ये तिकडे ये इकडे ये, आणि नुसतं पावसात खेळायचं असते. पण बम्मा बम्मा पण आपण तेवढीच करते. तुला पण घ्यायचं हे? नको नको नको, मम्माचे ते नाही. आता आम्ही आंघोळ करणार जानू, आंघोळीच्या नंतर परत भेटू. जानू हिरा दीदी बाय कर जानूला. फ्लँकिश पण दे, गुड मॉर्निंगची फ्लँकिश दे. चल बाय.